नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, खरीप 2025चा Pik Vima आता कधी मिळणार आणि हेक्टरी तो किती मिळणार ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी Pik Vima yojana हे एक महत्त्वाचे आर्थिक सुरक्षा कवच आहे. केंद्र सरकारची प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि राज्य सरकारची Pik Vima yojana या अंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई दिली जाते. आता सध्या अनेक जिल्ह्यात हेक्टरी 18,900 रुपये भरपाई दिली जात आहे शेतकरी मित्रांनो. आता पीक विम्यामध्ये प्रत्येक पिकांसाठी आणि जिल्ह्यांसाठी विमा संरक्षित रक्कम ही वेगवेगळी असते. कारण शेतकरी मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये नुकसान कमी असते तर काही जिल्ह्यांमध्ये नुकसान जास्त असते. नुकसान बघून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई किंवा Pik Vima मिळतो शेतकरी मित्रांनो. आता अनेकदा शेतकऱ्यांमध्ये विमा कंपनीकडून मिळणारी भरपाई आणि सरकारकडून मिळणारी मदत यामध्ये फरक असतो शेतकरी मित्रांनो. त्यातील मुख्य फरक सुद्धा आपण समजून घेऊया. जर नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांना 72 तासाच्या आत विमा कंपनीला कळवणे अनिवार्य असते, तेव्हाच तुम्हाला Pik Vima मिळतो शेतकरी मित्रांनो. त्याबरोबर 18,900 रुपये प्रति हेक्टर मदत नक्की काय आणि याचा निर्णय काय घेण्यात आला, तर महाराष्ट्र शासनाने सातत्याने होणाऱ्या हवामान बदलामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान लक्षात घेऊन मदतीची निकषता सुधारणा केली. त्यानंतर नवीन GR काढला आणि ते GR मध्ये सांगितले की जिरायती शेतीसाठी हेक्टरी किती मिळणार आणि बागायतीसाठी किती मिळणार आणि हा पहिला टप्पा आहे की दुसरा टप्पा आहे ते सुद्धा बघूया. आता जिरायती पिकांसाठी साधारणतः 13,600 रुपये मदत मिळणार आणि जे बागायती पिके आहे त्यांना 18,000 पासून ते 30,000 पर्यंत मदत मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. आता जिल्ह्यानुसार जर वाटपाची प्रक्रिया बघितली तर शेतकरी मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाड्यात सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना या मदतीचा मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कांदा आणि द्राक्ष बागायतदारांसाठी या पीक विम्यातून खूप फायदा होणार आहे शेतकरी मित्रांनो. आता महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर कोणत्या पिकांचा Pik Vima शेतकऱ्यांना मिळणार, तर त्यासाठी प्रमुख 4 पिके आहे शेतकरी मित्रांनो. ते पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला आता या 4 पिकांचा Pik Vima मिळणार आहे. त्यामध्ये सोयाबीन आहे, मका आहे, मूग आहे आणि उडीद आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे Pik Vima हा कधी जमा होणार. तर आता जर विमा कंपन्यांना डेटा वेळेत मिळाला तर म्हणजे शेतकरी मित्रांनो, जो 21 दिवसाच्या आत वितरण करणे बंधनकारक असते, म्हणजेच 21 जानेवारी 2026 नंतर आणि फेब्रुवारी 2026 पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ते 9 दिवस 21 जानेवारीपासून ते 31 जानेवारीपर्यंत ते 10 दिवस, त्यानंतर हे 11-12 दिवस, म्हणजे शेतकरी मित्रांनो येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक अवश्य करा. धन्यवाद.